शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे चोरट्याने भर वस्तीतील असणाऱ्या अपार्टमेंटमध्ये घुसून घरातील महिलेचे तोंड दाबून जीवे मारण्याची धमकी देऊन तीन चोरट्यांनी तिजोरीतील अंदाजे 2 तोळे वजनाची सोन्याची चेन, रोख रक्कम आणि दोन मोबाईल असा अंदाजे 1,11,000चा मुद्देमाल लंपास केलाय. आज शुक्रवार दुपारी 12:30 वाजता कुरुंदवाड माळभाग येथील महाराणा प्रतापसिंह उद्यानासमोर असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समधील राजू कापसे सर यांच्या घरी चोरीची घटना घडली. यावेळी कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या पोलीस पथकासोबत धाव घेऊन पाहणी केली. तसेच DYSP Sameer Salve यांनी देखील घटनास्थळी जाऊन चोरीची माहिती घेतली. याबाबतची फिर्याद श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली असून कुरुंदवाड पोलिसांनी टीम याबाबत घटनास्थळापासून समजलेली माहिती अशी की कुरुंदवाड माळभाग येथील राजू कापसे सर यांच्या घराचे बांधकाम सुरू असल्याने ते तेथील महाराणा प्रतापसिंह उद्यानासमोर असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समधील दुसऱ्या मजल्यावर प्लॉट नंबर 3मध्ये भाड्याने राहण्यास आहेत. आज प्लॉटमध्ये श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे या घरी एकट्याच होत्या. त्यांचा एक मुलगा आशिष पुणे येथे आहे. दरम्यान आज शुक्रवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास आम्ही तुमच्या मुलाचे मित्र आहोत असे सांगून तीन अज्ञात चोरटे कापसे यांच्या घरात शिरले आणि आतून दरवाजा बंद करून श्रीमती सुनीता कापसे यांचे तोंड बांधून श्रीमती कापसे यांना जीवे मारण्याची धमकी देऊन श्रीमती कापसे यांच्याकडील 2 तोळे सोन्याची चेन आणि तिजोरीमधील रोख रक्कम आणि मोठे दोन मोबाईल संच असा सुमारे 1,11,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. दरम्यान चोरी झाल्याची माहिती शहरात पसरली आणि नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. यावेळी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या पोलीस पथकासोबत घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी आजूबाजूला असणारे CCTV कॅमेऱ्याची पाहणी करण्यात आली. यावेळी CCTV कॅमेऱ्यामध्ये तीन चोरटे दुचाकीवरून पसार झाल्याचे दिसून आले. त्यामुळे पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. दरम्यान दिवसाढवळ्या भर लोकवस्तीत चोरी करणारे ते तीन चोरटे कोण अशी चर्चा गावात जोर धरू लागली आहे. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.